हॅलो तू तुम्हाला त्या पोरीला ती पोरगी कसं बोलत होती तिला बोलायला तरी समजत आहे का कसं बोला काय तुला कळत दंद, का टोन घे तुझ्या पोरीला पावती दिली होती तू जाती तिकडं जग महाराजला आणि दम दमबाकी करते काय पोरीला माझी आई नव्हती सर्व नीट बोला टोन घेऊन घे बोलायचं नाही आईला मी तिचीच पोरगी बोलते मी स्वतः तुला काय अकल आहे का ये ना तू कान फाडतो तुला का तुणा। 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 का पूरिला। हा काय मी काय तुला काय जींजी राहणार तुला तिथं दम देते का पोरीला हा पोरीला काय तिला बोलायला आहे का तिला कानपाडच फोडतो तू येत तिथं हा काळ फोडायला का मी का तुमच्या घरी खायला आले काय अरे भीक मागे की आपली आई नीट घालायची मग काय समजलं का मीठ बोलायचं असं नाही बोलायचं काय तू भांडायसाठी फोन केलाय तुला भांडण्यासाठी फोन केलाय तुला भांडायसाठी तुझ्या झिंजा धरून गोल फिरवतो हो ये तिथं लावून दाखव ऐक ना तू ये तुला दाखवतो पोलीस स्टेशन दाखवतो आणि सगळे दाखवतो सगळं शिकवा ना मग तुम्ही पहिले कसं तुला काय मारायची ना तू तिथे आली होती ना पहिली मी आलो होतो तुझ्याकडे सारं गाव घेऊन गेलं तू मोठी केल काय आमदाराची थू? थू? फोन करायचा आम्हाला फोन केला का तुम्ही केला का आमदार हो आहे हो का गाव घेऊन तुमचा गाव घेना फोन करायचा तुम्ही फोन केला का आम्हाला तू आमदार आहे का आमदार आम्हाला आमदार आहे का म्हणजे असं कसं बोलतो बोलली भिकार चोट खाली कुडून आली भिकार चोट वगैरे बोलायचं नाही का आधी सांग तुझ्या तू बोलली ना कालपोरीला तुझ्या तुला दाखवतो तू ये समोर हा ये समोर तिला तिला नीट सांगायला काय झालं मग तुला नीट विचारायला काय झालं होतं मी लवकर मी लय छान आणि बोलत होती ती तिला विचारा ना की काय बोलत होती काय बोलत होती ती नीट आम्हाला फोन आला नाही तुम्हाला फोन केलाय कुठं फोन आलाय दाखवलं तिला कुठं फोन आला होता आम्हाला नीट बोलायचं ना मला बोलायचं नीट तुझ्या काही बोलायचा फॉर्म भरायला हा तुझा फॉर्म आहे का हा मला स्वामी आणि मग तुला नीट बोलता येत नाही का नीटच बोलले होते मी ती काय बोलली मला तिला तुम्हाला काय बोलली किती काय काय बोलली असं तस काय बोलली तुमचा काय खेळ चालला एक रुपयात भांडी त्यात आपलं बाप बसलाय बस का तिथं एक रुपयात भांडी द्यायला हा आपला बाप बसला का तिला नीट सांगता येत नाही का मग व्यवस्थित का कधी भेटणार काय का म्हणते आम्हाला माहिती जायचं तुम्हाला इथून म्हणली इथून म्हणजे वाटी म्हणली ना तू काम करून दिलं का तिला तुझ्या मुलं नोकांचे चार फॉर्म चुकले माहित का कस काय काम तिथं चालूच होत कळलं का काम चालूच होत बरोबर चालू होती ना ते रेकॉर्डिंग मध्ये सगळं ऐकलं ना मी तू काय तुझं तोंड पण ठेवीत होती का काय रेकॉर्डिंग मध्ये आहे ना आम्ही का चुते का तुला बोलायला फोनवर तू रेकॉर्ड कर आणि हे पोलीस स्टेशनला त्यांचं काम आहे ते मी सांगायला पाहिजे ना म्हणजे फोन केला फोन आम्हाला आला नाही नीट बोलत नाही तर हा पिसवा आल्यावर समजलं का त्या पैसे भरले म्हणजे काय कामजी असले काय तू आम्हाला चागड्यांना पाचशे रुपया पायी पाचशे रुपयात वाई पाहिले तर पाचशे दिले दिले नंतर दिलेत तुम्हाला तुला न्याय देणार का ठेकेदार तुला पत्र द्यायला हो पत्र द्यायची काय गरज आहे तुमचं काम आहे ना सांगा ती मग तुम्ही का नाही करणार तू नीट बोल काम आहे म्हणजे काय तुला गरज नाही का लाभ घ्यायला जागा तो म्हणल्यावर तुला गरज नाही मी तुम्हाला किती वेळा फोन केला तुम्हाला माहिती आहे का मी लय वेळा फोन केला तुम्हाला तुम्ही हॉस्पिटल पाच हजार मध्ये तू एकच सापडली मला एक आता पाच हजार लोक घेऊन गेली तू एक राहिली

ती काय म्हणली ज्यांना फोन लावलाय ना त्यांची के फोन केलेले मी मला फोन आलाय का तरी तू उचल का आता तू काय मोठी फोन तुम्ही काय म्हणताय मी का बोलले तिला माहिती ती म्हणली मी फोन केलाय सगळ्यांना त्याच्यावर टिक मार्क केले मग मला फोन आलाच नाही तर मी म्हणते कधी काय मी फोन केलाय म्हणून सांग बरं मला बोलायचे ना तिला दम द्यायचं काय कारण तुझा दम काय दिलाय मी तिला मी तिला काय दम दिला ती म्हणली चल मी म्हणजे एक रुपयात भांडे भेटा द्या हा म्हणजे तू मला फुकाट देऊन फुकट कसला फुकाट कसला फुकट पत्र मला ते पत्र आणून तुझ्या पाचशे रुपये घेऊन जा ते पत्र आणून ते तुझं नोंदणी केलं ते तू काय सांगते ती पत्र कसं दिलंय तुम्ही आला लागं काय दिलंय मग काय फुकाट नोंदणी तुझी तिथं वैगाट नोंद तुझी बघा ना टोकन दिलाय मग नोंदणी झाली ना तुला फक्त लाभ मिळायचा बाकी राहिलाय ना का फुकट झालं मग तेच ना तुम्हाला नीट विचारत होते ना का तुम्ही कधी भेटणार आहात बाबा आता तुम्ही म्हणताय फोन नाही उचलला बरं ठीक आहे मग आम्हाला मेसेज तर आला असता ना फोन नसता लागला तर मग नीट विचारायचं ना नीट माहिती सांगितली असते मग तुझा विचारला होता ना पोरीला तुमचे खेळ चालले एक रुपयात भेटत आहे सगळं माहित आहे आम्हाला हा त्या बाया काही येड आहे का बसल्या होत्या त्या सांगायला त्या बाईला तू म्हणते तू बस तू बाहेर जा हा काल मी नगरपालिकेच्या गडबडीत होतो आलो मी नीट बोलत जावा जरा आलं काय नीट नीटच बोलत होते आधी विचारा कधी भेटणार नाही नाही आम्हाला नाही माहिती आता ते कधी भेटणार आणि काय होणार म्हणजे त्यांचा भांडण करू रेजिस्टर बोलणार आहे वाद घातले आता तुला मी बोलले तुला कसा घाटका येतो नीट बोला काय करा तुझ्याशी वाकड बोलले सांगणार आहे तुमची असं जसं तुम्हाला काय का असं बोलायचं का बोला असं कोण अरे मी भांडण करायसाठी फोन केलाय तुला काय कम्प्लेन करायची ती कर मी भांडायसाठीच फोन केला ह्या हेतून फोन केलाय मी मग काय करणार तू हा तुझ्या भांडणच करायचंय थोडं पोलीस स्टेशनला कोण चार घेऊन ये मी चार ठोक येतो जरा मलाही भांडणच करायचंय जर मी बाहेर जाऊ ते कामात बाकी तेवढा रिकामी नाही मला आज भांडणच करायचंय असं मी म्हणल्यावर काय करणार मी भांडण्याच्या हेतूनच फोन केलाय तुला अच्छा झाल्यावर काय करायचं एक तर करायला करायलाय मी सगळ्या गोष्टीला तयार आम्ही मग तू पोरीला जमत ती पोरी ना तिला नीट येत नाही पहिली गोष्ट तिला निर्बळायला सांगायला लोकांना भांडे वाटप व्यवस्थित झाली तूच मला नाही बोलतायचं माग्या की नंतर यायचं नंतर यायच ते आता दीड महिन्यानी यायचं ते भांडे पिंडे घ्यायला आणि मला फोन करायचा बरं फोन करेल मी तुम्हाला पण मांडी भेटली पाहिजे आम्हाला तुमचा फोन आला पाहिजे तू एकटीच आहे का फोन करायला आता ते जाणे वाटून आता हे तू कि माती ते राहिले तुझ्यासारखे तू फोन करायला पाहिजे का तुमच्या आल्यात म्हणून तुम्ही न्यायला या केले होते फोन फोनच उचलले नाही फोन चोवीस तास गेली होती ती पोरली आली होती ती एक पावती घेऊन गेली होती तुला कामाला गेली होती ना पार्नरला कोण कामाला गेले होते आम्हाला नाही माहिती ते नाही माहिती नाही माहिती मग तू कशी काय म्हणत होती काल पार्लरून आली पार्लरून आली मग पेरोल चा पार्ट नर आधी म्हणले ना तू तिला हा हा सुरु होणार आहे म्हणले मी तिला आणि मग मग काय झालं मग जिथून आलो ते गाव सांगायचं शिरूर कोण शोधायला जाईल कोणतं शिरूर चा माणूस आहे माझ्या खुबीला राहते ना तिला सांगितलं ना आम्ही खुबीला राहते म्हणून आणि मग ते खुबीचीच लोक तिकडे काय पार्लर शिरूर ला कामाला येते हा त्यातलीच बाई एकदम होती ना मला नाही सांगताय मग ते मला नाही माहिती माझा इथं बारीक बारीक परत मी किती वेळा तुम्हाला फोन केलाय तुम्ही गणपतीत पण तेव्हा पण सांगितलं नाही मी त्याच्या आधीच तुम्हाला किती वेळा मी दाखव किती वेळा तुम्हाला फोन केलाय मग तुम्हाला सांगायला पाहिजे ना आम्ही कशाला भांडणं करू तुम्ही या सांगा आम्ही ना, ना, ना <simitation> असते कशाला समोर चांगला बोलला तर दुसरा माणूस पण चांगलाच बोलेल ना एवढ हे घराची गरज नाही असं म्हणतात आईला माझ्या बोलायचं काय काही घर नाही मला भांडणच करायचंय समोर असत काही करेल काय करेल म्हणजे कसं काय भांडण तू भांडून गेली अधिकाऱ्यांना आम्ही मागतोय ना आम्ही अधिकार आहे ना तो आमचा काय तुझा अधिकार आहे काय म्हणजे तुम्ही काय होते का आम्हाला तुमच्या घरून देत का मग काय तुझं काय तुझ्या घरी का आम्हाला पाणी भरायला ठेवलं का आम्हाला तुझी नोंदणी करून द्या तुझ्यासाठी मंजूर करून आणा पण आम्ही पण येतोय ना तिथं ते आम्ही म्हणून तुला काम करून देतोय ना तुझे पाचशे रुपये भरले म्हणूनच देतोय ना हजार तुझ्याशी बोलतो ना तू कोणते ना ना मग त्याच्यासाठी तुम्ही ते केलं पाहिजे ना काम असं म्हणते ना मी तुम्ही ते काम केलं हजार लोकांमध्ये तूच राहिली वाटायची काय म्हणले ती काय म्हणली मी तुम्हाला फोन केलाय बरं ठीक आहे मला फोन केलाय तर दाखव मला कधी फोन आलाय ते आता काय महिन्याचा डाटा ठेवायचा काय दाखवतो फोन तुला मी दाखवलं ना माझा फोन मी दाखवला मला कधी फोन आला बरं ठीक आहे नसेल लागला तर फोन नसेल लागला तर मी अशी पडतो ना मोबाईल मध्ये सांगा बरं तुम्ही याच्यात काय झाले माहित होती तुला खूप लोक सांगायला का चल जा इथून निघन मग काही साठी का घरी आलो होतो का मागायला तर जेव्हा आता दीड महिन्याने वाटप चालू झाले मग तू तुम्ही मला सांगा ना तर मला कळेल ना कधी वाट काही काय काय नाही ते तू भाडतच केलं ती आधी सांगितलं तुम्हाला मी किती वेळा फोन केलाय बघा बरं तुम्हाला स्वतः सत्ता फोन केलाय मी तुमच्या भावाला वरती सत्ता सवरते भाडी भेटणार आहे बाबा असज किती वर्ष झाली तुम्ही अजून भांडी तुम्ही नाही कधी तुझे कुठे रावते का लोकांना गेल्यावरतीच भेटले आता भेटले गणपतीत वाटत चालू होती आता ते कोणाला भेटले मला काय माहिती मग मला कसं फोन केला असं म्हणून ते आले असतील ना तसं आम्हाला कसं का काय करणार सांगा बरं तुम्ही तू एकटीच वरची मग आता मी काय तिकडं बघायला जाणार आहे का कोणाला भेटले म्हणून आता दीड महिने जिल्हा परिषद इलेक्शन झालेलं वाटप चालू होईल बरं ठीक आहे तुम्ही फोन करा मग कधी होईल कोणत्या तारखेला काय तस कसं कळेल आम्हाला हा फोन करतो तुला नंबर लिहून ठेवतो हा